अडकित्यामध्ये बरोबर सुपारी पकडलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही कात्रीत सापडता ना, त्यावेळेसच तुमचा भोगा होतो, लक्षात ठेवा. सगळेच हरामखोर नसतात हो, सगळेच स्वार्थी नसतात, सगळेच अपतलुबी नसतात, सगळेच गद्दार पण नसतात आणि सगळेच प्रामाणिक पण नाहीत. मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ. खरं तर या महाराष्ट्रामध्ये प्रामाणिक माणसं राहतात. महाराष्ट्रामध्ये प्रामाणिक माणसांना ज्यावेळेस गद्दारीचा प्रसंग येतो आणि ज्यावेळेस खरंच प्रामाणिक लोकांना गद्दारी करावी लागते त्यावेळेस प्रचंड वेदना होत असतील ना. कारण वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये, वेगळ्या वेगळ्या संघटनेमध्ये, वेगळ्या वेगळ्या कुटुंबामध्ये जी लोक सगळ्यांना सोबत घेऊन काम करतात, प्रामाणिकपणे विश्वास ठेवतात, विश्वास संपादन करतात, आपल्या नेत्याचा प्रत्येक शब्द हा तळहातावर त्या ठिकाणी झेलण्याचं काम करतात, शब्द पडू देत नाहीत, तोच माणूस ज्यावेळेस प्रचंड त्रासामुळं गद्दारीचे त्या ठिकाणी प्रयत्न करतोय किंवा त्याला गद्दारी केल्याशिवाय दुसरा पर्यायच त्या ठिकाणी सापडत नसेल, त्यावेळेस त्या माणसाची शेवटची भूमिका काय असेल, त्या माणसाच्या मनामध्ये होणाऱ्या वेदना कशा पद्धतीचा असतील. कारण मला असं जाणवतंय, माझे बरेच मित्र वेगळ्या वेगळ्या पक्षांमध्ये आहेत, वेगळ्या वेगळ्या राज्याच्या वेगळ्या वेगळ्या भागामध्ये आहेत आणि सध्या जे पक्षांतर किंवा पक्ष फोडाफोडी, कुठला नेता इकडं कुठला नेता तिकडं, हे जो काही प्रकार सुरू आहे, इव्हन कुटुंबापर्यंत, कुटुंबामध्ये सुद्धा पक्ष आणि त्यांच्या नेतृत्वामुळे खाली सुद्धा ग्रह कलह सुरू आहे. मला एका जबाबदार लोकप्रतिनिधीच्या कुटुंबातली काही माहिती माझ्यापर्यंत आली आणि मला खरं तर त्या कुटुंबाबद्दल बोलायचं नाही, तर तुम्ही किंवा मी, आपण जर प्रामाणिक असतो, आपण जर निष्ठावंत आपल्या विचारांशी आहोत आणि आपल्या नेतृत्वावर आपलं प्रचंड प्रेम आहे, त्याचं कारण सुद्धा आहे. एखादा सामान्य कार्यकर्ता असतो, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि माझ्या नेतृत्वाने विचारावर प्रेम माझा असल्यामुळं आणि माझ्या विचारांमध्ये, माझ्या भूमिकांमध्ये, माझ्या प्रामाणिकपणामध्ये जर त्या ठिकाणी इमानदारी असेल आणि गद्दारी नसेल, अर्थात त्यांनी मला जर सगळं भरभरून दिलं असेल, पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान आणि सगळ्यात महत्वाचं नाव, तर त्यांच्या विषयी त्यांच्या विरोधात गद्दारी करावी असं माझ्या मनात सुद्धा येणार नाही किंवा आलं नाही पाहिजे. पण आता सध्या काही राजकीय भागामध्ये किंवा राजकीय कुटुंबामध्ये अशी परिस्थिती ओलांडून त्या ठिकाणी म्हणजे ओलांडली गेलेली आहे. आणि याचा तुम्ही गांभीर्यानं विचार करा. जे जे नेते इच्छा नसताना सुद्धा पक्षांतर करतात, जे जे नेते इच्छा नसताना कार्यकर्ते दुसऱ्या विचारधारेमध्ये सहभागी होतात, त्यांना छातीवर दगड ठेवून त्या ठिकाणी निर्णय घ्यावा लागतो. पण काही लोक तर असे आहेत, म्हणजे जे निर्णय घेतात त्यांच्या मागं काहीतरी वेगळे वेगळी सूत्र, वेगळी वेगळी ससेमिरा किंवा त्यांच्यावर दबाव आहे, हे विसरू नका. त्यांना टार्गेट केलं जातंय, विसरायचं नाही. त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न होतोय, दुर्लक्ष करू नका. पण अशी काही कार्यकर्ती मंडळी आहेत, नेते मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी मंडळी आहेत आणि ज्यांच्याशी म्हणजे मला इतकं वाईट वाटलं म्हणून मी आपल्यासोबत चर्चा करतोय. एक व्यक्ती आहे, लोकप्रतिनिधी म्हणा किंवा एक चांगली व्यक्ती आहे, सधन व्यक्ती आहे, पण त्याची अशी गोची झाली आहे, एकतर त्याला त्याच्या मनाच्या विरुद्ध, त्याच्या नेतृत्वाच्या विरोधात जाऊन दुसऱ्या कळपात जावं लागेल किंवा त्याची अशी मानसिकता झाली, एक तर मला तिकडं जावं लागेल माझ्या नेत्याला धोका देऊन, किंवा मला म्हणजे माझं जगणंच काही उपयोगाचं नाही इथपर्यंत. का तर माझ्या नेत्यांनी मला एवढं दिलंय की मी त्यांच्यासोबत गद्दारी कशी करू. इतकी घालमेल कधी होईल एखाद्याची, इतकी मानसिक त्रास एखाद्याला कधी होईल, ज्यावेळेस तो शंभर टक्के प्रामाणिक असतो. फक्त त्याची एकच चूक आहे त्या व्यक्तीची की तो प्रामाणिकपणे प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणे तो फक्त आपल्या नेतृत्वाबद्दल काम करतोय. मला दुसऱ्या बाजूचा विचार करायचा आहे की एखाद्या व्यक्तीला आपल्याकडं ओढण्यासाठी किती छळलं जातंय, किती टार्गेट ठेवलं जातंय. रोज दोन तीन लोक त्याच्याकडे जातात, त्याच्याशी संवाद साधतात, चर्चा करतात. म्हणजे हे कधी होतं, कधी हे अशा सगळ्या गोष्टी होतात? तुम्हाला उत्तम उदाहरण, मी महाराष्ट्राचं उदाहरण तर तुमच्या डोळ्यासमोर आहे, कोण नेते असतील तुम्ही विचार करा. पण हिमाचल प्रदेशमध्ये काय घडलं काल एका दिवसामध्ये आणि दोन दिवसापूर्वी हिमाचलमध्ये बघा, राज्यसभेचा एका पक्षाचा राष्ट्रीय प्रवक्ता, भूमिका मांडणारा आणि मोठा माणूस, त्याला पाडलं गेलं. त्यांच्यातलीच दोन चार लोक फोडली गेली, गायब केली आणि त्यांना मतदानच पडू दिलं नाही. म्हणजे किती त्या लोकांची इच्छा असेल का हो आपल्या पक्ष नेतृत्वाबद्दल? सगळेच हरामखोर नसतात हो, सगळेच स्वार्थी नसतात, सगळेच अपमतलोभी नसतात, सगळेच गद्दार पण नसतात आणि सगळेच प्रामाणिक पण नाहीत. पण ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की आडकित्यामध्ये बरोबर सुपारी पकडलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही कात्रीत सापडता ना त्यावेळेसच तुमचा भोगा होतो, लक्षात ठेवा. निसर्गाचा नियम आहे. शेख चिल्ली सारखी परिस्थिती आहे किंवा अजून कुठलंही उदाहरण घ्या. लहानपणी आपण गोष्ट वाचली लाकूड तोड्याची. ज्या फांदीवर बसतो तीच फांदी तोडायचा प्रयत्न करतो किंवा तोडतो. काय होणार आहे बघणाऱ्यांना सुद्धा माहित असतं, त्याला माहित नसतं का? तशी परिस्थिती सामान्य माणसांची गावागावात झाली आहे, घराघरात झाली आहे. प्रत्येक गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, मराठवाड्यात, विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात, कोकणात, मुंबईत, पुण्यात, नागपूरमध्ये, संभाजीनगरमध्ये, नांदेडमध्ये, लातूरमध्ये सुद्धा, धाराशिवमध्ये सुद्धा, बीडमध्ये सुद्धा किंवा अमरावती किंवा वाशिममध्ये सुद्धा नेत्यांवर प्रचंड प्रेम आहे. पण भोंगे मागे लागतील म्हणून दल बदलावं लागतं, विचार बदलावे लागतायत, भूमिका बदलावी लागते, नेता बदलावा लागतोय. आणि काही लोक असे, मला जायचं नाही, मी माझ्या नेत्यांनी मला खूप काही दिलंय, माझी जी काही इच्छा होती त्याच्यापेक्षा भरभरून दिलंय. अरे त्या माणसाविषयी किंवा त्या माणसाविषयीच्या विरोधात गद्दारी करण्यापेक्षा आम्ही राजकारणात, समाजकारणात किंवा माणूस म्हणून जगण्यात सुद्धा आमच्यात अर्थ नाही. इथपर्यंत लोकांची अस्वस्थता साहेब बोलून दाखवली जात असेल तर खतखत किती भयानक असेल.
मी जी काही चर्चा करतोय मित्रांनो, तुमच्या गावात, गावागाड्यात किंवा तुमच्या आसपास सुद्धा ही चर्चा होत असेल. गद्दाराला सुद्धा गद्दारी करताना प्रामाणिकपणा कधीतरी त्याला मिस कॉल देत असेल की अरे तू चुकीचं करतोय, हे योग्य नाही. पण ज्यांच्या रक्तातच गद्दारी असेल किंवा दल बदलायची दर पंचवार्षिक ह्या पक्षात त्या पक्षात त्या पक्षात, काही जणांचं वर्ल्ड रेकॉर्ड पण झालेलं आहे, त्यांचं सगळ्यांचं सोडा, मी आत्ताच्या नेतृत्वाबद्दल बोलतोय. महाराष्ट्रामधलं उदाहरण घेऊ, एकच मिनिटात संपवतो. म्हणजे महाराष्ट्रात कुठल्या पक्षांच्या आणि विचारांच्या सोबत त्या ठिकाणी फारकत घ्यायला कार्यक्रम सुरू आहे. एक तर ठाकरे, दुसरे पवार, तिसरे गांधी, चौथे शोधूया. ठाकरेंचं पहिलं उदाहरण, ठाकरे साहेबांनी, ते कुठलाही ठाकरे घ्या, ठाकरेंनी हजारो लोक, नेते आणि लाखो कार्यकर्ते तयार केले, निर्माण केले, उभे केले. सगळ्यांना काही ना काही दिलं असेल आणि ज्यांना दिलं नाही त्यांची संख्या लाखोने आहे, पण ते सगळे निष्ठावंत पण आहेत, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. त्या कार्यकर्त्यांना काहीतरी क्षणिक सुखासाठी, स्वार्थासाठी, पदासाठी भुलथापांना तरी बळ पाडलं जात असेल किंवा त्यांना पळवलं तरी जात असेल, पैसे देऊन विकत घेतलं तरी जात असेल, पण अजूनही सत्तर टक्के लोक अशा निर्णय क्षमतेपर्यंत येऊन ठेपलेत की माझं काही झालं तरी बेहत्तर, पण मी माझ्या नेत्याशी गद्दारी करू शकत नाही. सेम ती परिस्थिती राष्ट्रवादी. शरद पवार नावाच्या एका देशातील महान नेत्याने, माझा कधी त्यांचा संबंध आला नाही, त्यामुळे मी त्यांचा समर्थकही नाही आणि विरोधकही नाही. तुम्हाला वाटेल मी त्यांच्या बाजूने बोलतोय, अजिबात नाही. पण पवार साहेबांवर प्रेम करणारी काही लोक असतीलच ना. म्हणजे मी उद्धव ठाकरेंना पण भेटलो नाही बरं का, तुम्ही म्हणाल की त्यांच्याविषयी, अजिबात नाही, मी मत मांडतोय. शरद पवारांनी ज्यांच्यावर हात ठेवला ती मोठी केली, मोठी झालीत सुद्धा. कुठल्याही तालुक्यात, गावात, शहरात, जिल्ह्यात, राज्यात, देशात सुद्धा ते जाऊ द्या, त्यांना नावानिशी लोक माहिती आहेत असं म्हणतात. अटॅचमेंट असल्याशिवाय होत नसतं. खूप लोक आजही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहेत. मग ती बारामती मधले सुद्धा आहेत आणि इतर ठिकाणचे सुद्धा आहेत. त्याच्यातल्या साठ टक्के लोक इकडे उडी मारू का इकडे उडी मारू अशा द्विधावस्थेत आहेत. आणि कुणाचेही कार्यकर्ते असू द्या, त्यांची तर अवस्था खूप वाईट आहे, त्यांना हे सगळं पटतच नाही. काँग्रेसची काय परिस्थिती आहे? ज्या काँग्रेसच्या आयडिओलॉजीवर माणसं लहानाची मोठी झाले, तो तुम्हाला माहिती आहे, परवा माजी मुख्यमंत्री काँग्रेसला सोडून एका राज्यसभेसाठी तिकडे गेले.
त्यांच्या किंवा असंख्य कुणाच्या मनात सुद्धा प्रचंड वेदना असू शकतात. माणूस म्हणून विचार करतोय, ह्युमन सायकोलॉजीच्या दृष्टिकोनातून जर लक्षात घेतलं तर द्विधा मनस्थिती शंभर टक्के असेल, पण कुठल्या थराला आणि कुठल्या निर्णयाला जात आहेत. आणि चौथा कुठलाही पक्ष घ्या किंवा सामान्य जनता घ्या, ती सुद्धा द्विधा अवस्थेत आहे. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? म्हणून माझा साधा सरळ प्रश्न होता की प्रामाणिक माणसाची इतकी वाईट अवस्था आहे सध्या, इतकी घालमेल आहे सध्या, सगळं त्यांना डोळ्याने दिसतंय. आणि सगळ्यात महत्वाचं, जो पक्ष हे अशा पद्धतीनं, जो नेता, जो जी विचारधारा सोडाच्या भावनेतून एखाद्याला आपल्या कळपात घेण्याचा प्रयत्न करते, ढेकणापेक्षा डेंजर असावी. कारण ढेकण जनावराला चावत असताना तो असा चिटकून बसलेला असतो, तो सुट्टीच देत नाही, रक्तच ओढतो. तसंच कळपात ओढण्यासाठी सगळ्यांच्या मागे जी वेगळ्या वेगळ्या यंत्रणेचे भुंगे लावलेत, तसं तितका जर त्रास त्या लोकांना असेल, चॅलेंज देऊनच त्रास आहे. साहेब, ही खदखद फार भयानक आहे बरं का. फक्त माझे हात जोडून विनंती आहे, तुम्हाला जर समाजकारणात राजकारणात पडायचं असेल, हे आतापर्यंत सगळं सोडून द्या. पण तुम्हाला भविष्यात जर काही चांगलं काम करायचं असेल, फक्त लोकांना फसवू नका, पाहिजे तेवढाच पैसा कमवा, गोरगरिबांच्या मुंड्या मोडू नका आणि जास्त घोटाळे आणि भ्रष्टाचार करू नका. तुम्ही विचाराने काम करा, ताकदीनं मोठे व्हा. तुम्हाला कुणीही फसवून तुमच्या मनाविरुद्ध त्यांच्या कळपात घेऊ शकणार नाही. तुमच्या बुडाखाली अंधार असेल तरच तुम्हाला छळलं जातंय, नसेल तर मग ती कुठलीही आयडिओलॉजी असू द्या, पक्ष असू द्या, मला कुणाबद्दलही वाईट बोलायचं नाहीच आहे. माझं म्हणणं असं आहे, माणूस म्हणून तुम्ही जर प्रामाणिक असाल तर तुम्हाला कुणी चॅलेंज करू शकत नाही. आणि अशी परिस्थिती, माझा परत दुसरा एक प्रश्न आहे मित्रांनो, मी जी काय आतापर्यंत बोललो त्याच्यावर फक्त एकदा विचार करा. तुमच्या भागात सुद्धा हे होतंय की नाही, घडतंय का नाही? तुमचा कुठला असा नेता आहे, त्यांचं नाव सांगा किंवा नका सांगू, तालुका जिल्हा गाव सांगा कमेंटमध्ये की होय आमच्या इथं असं सुरू आहे, नेत्याची इच्छा नसताना सुद्धा छळलं जातंय, पण तो अजून जागेवरच आहे, तो तिकडेही गेला नाही आणि इकडेही गेला नाही, जे मूळ आहे तिथं ठाम आहे. पण त्याला रोज फोन येत आहेत, मिस कॉल पडतायत. मिस कॉल दोन पद्धतीचे आहेत, कळपात घेणारे मिस कॉल आणि सहज संवाद साधणारे मिस कॉल. हे सगळं घडतंय की नाही, खरंय की नाही, याच्यावर विचार होणार आहे की नाही, हा माझा साधा सरळ प्रश्न.
माझी भूमिका, माझं मत लक्षात आलं तर लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाची महाराष्ट्राला, देशाला गरज आहे, फितुरांची नाही. फितरांपासून सावध राहा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि पटलं, आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करा. इतकं शेअर करा, गावागावात प्रामाणिक लोकांपर्यंत विषय गेला पाहिजे आणि गद्दारांना रडू आलं पाहिजे. ज्यांनी गद्दारी केली त्यांनाही रडू कोसळलं पाहिजे आणि आपल्या नेत्याकडं त्याला जावं किंवा त्याच्याविषयी एकदा तरी विचार करावा असं त्याच्या मनात आलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.